नमस्कार, मी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार अकोले सिद्धार्थ मुळे आपल्या सर्वांना मतदान 20 नोव्हेंबर 2024 रोजी असल्याचा सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी स्फूर्तपणे घराच्या बाहेर येऊन मतदान करावं. तरी आपल्या सर्वांना एक माहिती देऊ इच्छितो की अकोले मतदारसंघामध्ये एकूण 360 मतदान केंद्र आहे. याच्यासाठी आपण आज जे मतदान कर्मचारी केंद्रावर पाठवतोय तर जवळपास 1228 हे मतदान पथकातील कर्मचारी आहेत. त्यांच्यासोबत आपण जवळपास 307 शिपाई वर्गातले कर्मचारी देतोय. सोबतच पोलीस कर्मचारी म्हणून जवळपास 614 पोलीस कर्मचारी प्रत्येक केंद्रावर असे विखुरलेल्या विभागात आपण देतोय. यासोबतच आपल्या मतदारसंघामध्ये 19 असे शॅडो एरिया आहेत की जिथे आपल्याला ट्रेनचा प्रॉब्लेम येतो, तिथे आपण प्रत्येकी 2 असे 38 रनर्स नेमलेले आहेत. आणि एकूण आपलं जे मतदान बघू शकतो तर विधानसभेसाठी 2,67,000च्या आसपास आपलं एकूण मतदार आहे. धन्यवाद.
पुरुष किती येतील आणि
अकोले मतदारसंघामध्ये एकूण 2,67,610 मतदार आहेत. त्यापैकी 1,39,419 हे पुरुष आहेत आणि 1,28,090 या महिला आहेत आणि एक आपले मतदार हे तृतीयपंथी आहेत. यासोबत आपण या मतदानाची पूर्वतयारी जी आहे ती 15 ऑक्टोबरपासून करत होतो. या अंतर्गत आपल्याकडे किमान 17 कक्ष होते, जसं की आचारसंहिता कक्ष, EVM कक्ष, यासोबतच आपण नामनिर्देशपत्र स्वीकारत असल्यापासून तर सिम्बॉल अलॉटमेंट करेपर्यंतचे कक्ष, अशा प्रकारे आपण विविध कक्षाच्या माध्यमातून इलेक्शनची सर्वतोपरी तयारी करून आता आज आपण आपल्या सर्व कर्मचाऱ्यांना जे मतदान केंद्रावर जातील त्यांना साहित्य वाटप करतोय. आणि हे साहित्य दिल्यानंतर उद्या आपण प्रत्यक्ष 5:30 वाजता मॉक पोल आणि प्रत्यक्ष मतदान सकाळी 7 वाजेपासून तर सायंकाळी 6 वाजेपर्यंत असेल. तरी मी सर्वांना आवाहन करतो की आपण सर्वांनी भरभरून मतदान करावं, आपला मतदानाचा हक्क बजवावा आणि या लोकशाहीच्या या महत्त्वाच्या कामामध्ये आपला हातभार लावावा. धन्यवाद.